श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. या चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीच्या उपवासाचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्याभोवती प्रदक्षिणा घातली होती. माता पित्यांची प्रदक्षिणा करून ते म्हणाले होते की हे संपूर्ण विश्वाची परिक्रमा करण्यासारखे आहे. त्यामुळे त्या दिवसापासून ते पूजनीय झाले. माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि समृद्ध आयुष्यासाठी हे व्रत करतात. सोबतच नवविवाहित जोडपी देखील आपल्या मुलांच्या सुखासाठी या दिवशी उपवास करतात. या व्रताबद्दल अशी समजूत आहे की या दिवशी उपवास केल्याने रिकामी गोद देखील भरते. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात संतती प्राप्तीचे सुख देखील प्राप्त होते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे ज्यामुळे आपले आयुष्य सुखकर होईल, तसेच मुलांची देखील प्रगती होईल. भरपूर वेळा मुलांना भरपूर अडचणी येत असतात. मुलांची अभ्यासात पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही, पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. अशा भरपूर अडचणी आपल्याला मुलांबाबत असतात. तर या सर्व मुलांच्या अडचणी अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो ना, ती सेवा खूप फलदायी ठरत असते. त्यामुळे तुम्हाला जेव्हा पण एखादी प्रभावी सेवा करायची असेल तेव्हा ती ब्रह्ममुहूर्तावरतीच करावी. या दिवशी सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. मग अभिषेक घालताना प्रथम पाण्याने नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा देखील अर्पण करायचा आहे, मोदक अर्पण करायचे आहे. त्यांच्या आवडतीचे जास्वंदीचे फूल देखील बाप्पांना जरूर अर्पण करावे. या दिवशी आपण गणपती अथर्वशीषचे पठण करायला विसरायचे नाही. तुमच्या मुलांना तर तुम्ही आवर्जून गणपती अथर्वशीष पठण करायला सांगावे. मुलांना जर पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील गणपती अथर्वशीष लावून देऊ शकता. मग त्याचे स्मरण केले तरी पण चालेल. पण जेव्हा आपण गणपती अथर्वशीष पठण करत असतो, श्रवण करत असतो, तेव्हा आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये विकास होत असतो. तसेच आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे देखील दूर होत असतात. तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. पण हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही एका लाल आसनावरती थोडेसे तांदूळ हे ठेवावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे. नंतर तुम्ही त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. हे तेल नसेल तर तुम्ही साधं तेल टाकलं तरी पण चालेल.
आपण या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला मुगाचे दाणे लागणार आहे. तर मुगाचे दाणे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे मुगाचे दाणे घ्यायचे आहे. जे हिरव्या रंगाचे मुगाचे दाणे असते ते आपल्याला एकशे आठ मुगाचे दाणे घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हिरव्या रंगाचे एक कापड घ्यायचे आहे. अगदी छोटेसे कापड असले तरी पण चालेल. आपण हे एकशे आठ मुगाचे दाणे त्या हिरव्या रंगाच्या कापडामध्ये ठेवायचे आहे. आपण जेव्हा हे ठेवत असतो तेव्हा तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही एकशे आठ वेळा देखील जप करू शकता किंवा जप करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, मग तुम्ही श्रवण देखील करू शकता. हे मुगाचे दाणे ठेवून झाल्यानंतर आपल्याला ही पोटली आहे ती बांधायची आहे. आपल्याला एक घरामध्येच एखाद्या स्वच्छ जागी ही पोटली ठेवायची आहे. म्हणजे तुमची मुले जिथे अभ्यास करत असतील किंवा मुलांचा ज्या जागेमध्ये जास्त वावर असेल अशा ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. मग मुले जिथे अभ्यास करता, मग बेडरूममध्ये असो किंवा हॉलमध्ये, जिथे त्यांचा जास्त वावर आहे अशा ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवून द्यायची आहे. यानंतर आपल्याला जर दोन मुले असतील तर तुम्ही अशा प्रकारे दोन पोटली ही बनवू शकता. मग दोन्ही मुलांसाठी तुम्ही दोन पोटल्या बनवू शकता. तसेच तुमची मुले जर बाहेर असतील, परगावी असतील, मग शिक्षणासाठी असतील किंवा नोकरीसाठी असतील तरी पण तुम्ही त्यांच्यासाठी देखील ही पोटली बनवू शकता. मग मुले जेव्हा घरी आल्यावरती ज्या रूममध्ये जास्त वेळ राहतात त्या रूममध्ये आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. पण जेव्हा आपण ही पोटली ठेवणार आहोत तेव्हा तिथली जागा ही स्वच्छच पाहिजे. मग तुम्ही अगोदर स्वच्छ करून घ्या, मगच तिथे पोटली ठेवा. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी ही पोटली उचलायची आहे. मग तुम्ही जर सोमवारी ही पोटली ठेवली असेल तर तुम्ही मंगळवारी उचलायची आहे आणि जर मंगळवारी ही पोटली ठेवली असेल तर तुम्ही बुधवारी ही पोटली उचलायची आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ही पोटली उचलायची आहे आणि तुमच्या जिथे जवळ गणपती मंदिर असेल तिथेही आपल्याला समर्पित करायचे आहे. आता गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर तुम्ही शिवशंकरांच्या भोलेनाथांच्या मंदिरामध्ये देखील ही पोटली ठेवू शकता. मग जेव्हा तुम्ही पोटली ठेवायला जाता तेव्हा तुम्ही तिथे दिवा देखील प्रज्वलित करू शकता. यामुळे आपली जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते असे म्हणतात. ही पोटली ठेवल्यानंतर आपल्याला आपल्या अडचणी बाप्पाला सांगायच्या आहे. तुमच्या ज्या काही मुलांबाबतच्या अडचणी आहे, मग मुलं अभ्यास करत नसतील किंवा त्यांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये आजारपण असेल तर ते देखील तुम्ही गणपती बाप्पाला नक्कीच सांगू शकता. नक्कीच तुमचे सर्व प्रश्न हे सुटतील. तसेच तुमच्याकडे जर गणपती बाप्पाचे मंदिर नसेल, तुमच्याजवळ कोणतंही मंदिर असेल पण तिथे गणपती बाप्पाची मूर्तीही असतेच, तुम्ही तिथेही पोटली ठेवायची आहे. महादेवाच्या मंदिरात गेले तरी पण तुम्ही तिथे तुमच्या अडचणी अडथळे ही सांगायचे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
तसेच तुम्ही श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा देखील तिथे बसून जप करू शकता. यामुळे आपल्याला त्याचा लाभ हा अधिक पटीने मिळत असतो. तसेच तुम्ही जेव्हा हा उपाय करत असता तेव्हा आपल्याला त्या उपायाबद्दल कुणालाही सांगायचे नाही. अगदी जवळची व्यक्ती असली तरी तिला देखील सांगायचे नाही. आपण जेव्हा उपाय करतो आणि मग ते कुणाला तरी सांगतो ना, मग त्याचा आपल्याला फायदा हा होत नाही. त्यामुळे जेव्हा पण कोणता पण उपाय करू तेव्हा तो आपण एकट्यानेच करायचा आणि तो कुणाला सांगायचा देखील नाही. तसेच जर सूतक असेल, पिरियड असेल तर आपल्याला हा उपाय करायचा नाही. मग पुढे जेव्हा संकष्टी चतुर्थी येईल त्या चतुर्थीला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच या दिवशी आपण तुळशी मातेजवळ देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग आपण एक प्लेट घ्यावी, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे आणि मग तुम्ही मातीचा किंवा कणकेचा दिवा हा प्रज्वलित करू शकता. दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद देखील टाकायची आहे. हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. तसेच तुळशी मातेला आपण जेव्हा दिवा लावत असतो तेव्हा आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील अकरा वेळा जप करावा. यामुळे भगवान विष्णू देखील प्रसन्न होत असतात व माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. तसेच तुमच्या घरामध्ये जर आर्थिक टंचाई असेल, पैसा हा येत नसेल, पैसा हा स्थिर राहत नसेल तर सर्व तुम्ही तुळशी मातेला सांगावे. आर्थिक टंचाई आपली लवकरात लवकर दूर होत असते. भरपूर वेळा मेहनत घेऊन देखील आपल्याला मोबदला हा मिळत नाही. यासाठी आपण असा दिवा तुळशी मातेला आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.